पुढे पुढच्या बातमीकडे. पश्चिम रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे, त्यामुळे नोकरीनिमित्तानं जाणाऱ्या प्रवाशांना हा मनस्ताप आहे. पंधरा ते वीस मिनिटं वाहतूक उशिरानं सुरू आहे. माहीम स्थानकाजवळ तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती आहे आणि त्यामुळे पश्चिम रेल्वेवरची वाहतूक ही विस्कळीत झालेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं पश्चिम रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. तन्वी सपकाळ आपल्या प्रतिनिधी जोडल्या गेलेले आहेत. तन्वी, काय नेमकं कारण आहे पंधरा ते वीस मिनिटं रेल्वे ही उशिरानं धावती आहे?
बघतोय की पश्चिम रेल्वेची वाहतूक ही विस्कळीत झाली आहे. पश्चिम रेल्वेची वाहतूक ही पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं सुरू आहे. माहीम स्थानकात झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे ही वाहतूक विस्कळीत झाल्याचं समजतंय. तेजस.
अगदी धन्यवाद तन्वी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.